नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मूग न भिजवता मुगाची लबलबीत अशी भाजी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण इथे एक भांडं गरम करत ठेवलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मूग. हे बघा, इथे मी अर्धी वाटी मूग घेतलेले आहे. हे आता आपण भाजून घेणार आहोत. आपल्याला हे मीडियम गॅसवर असे थोडासा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा, इथे एक दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपल्या आता मुगांचा कलर सुद्धा छान असा चेंज झालेला आहे. आपल्याला अशा प्रकारे हे मूग भाजून घ्यायचे आहेत. आता हे झालेले आहेत. आता हे मी धुवून घेते. तिथे आपण तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता त्यात टाकणार अर्धा चमचे मोहरी. आता एक टाकणार आपण अर्धा चमचे जिरं, थोडंसं हिंग आणि कांदा. हा कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपला कांदा आता छानपैकी शिजलेला आहे. आता आपण यात टाकणार आहोत, इथे मी दोन लसूणच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक मिरची, कढीपत्ता आणि एक अर्धा टोमॅटो. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जेवायला जर काहीच नसेल किंवा आपण जर कडधान्य भिजत घालायला विसरलो तर अशा प्रकारे भाजी करायची किंवा तुम्ही आमटीसुद्धा करू शकता आणि या भाजीची चव सुद्धा खूप छान लागते. हे बघा, आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. इथे मी अर्धा चमचा हळद टाकते, अर्धा चमचे गरम मसाला आणि एक चमचा इथे मी तिखट टाकलाय. आता आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे मी हे मूग धुवून घेतलेत आणि एक छोटा बटाटा मी याच्यामध्ये टाकलेला आहे. हे आपण याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया.
हे आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत मीठ, त्यानंतर पाणी. आता झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. आता आपण चेक करूया आपली भा-, भाजी. हे बघा, इथे आपला बटाटा सुद्धा छान शिजलेला आहे आणि मूग सुद्धा आपले शिजलेले आहे. आता आपण यात टाकणार आहोत खोबरं. मी ते खोबरं आणि कोथिंबीरचं वाटण करून घेतलंय. त्याच्यानंतर थोडीशी साखर चवीसाठी. आता हे आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला जितपत जाड हवी आहे, जितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा, आता आपण एखाद मिनिट हे जरा उकळून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे आपली लबलबीत अशी मुगाची भाजी आता रेडी झालेली आहे. आता आपण ही काढून घेणार आहोत.
इथे आपली गरमागरम मुगाची भाजी तयार झालेली आहे. एकदम लबलबीत अशी झालेली आहे भाजी आपली ही. जर जेवायला काही नसेल तर अशा प्रकारे नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.